मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला शिक्षक भरतीबाबत आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी अशी आहे की त्यांना जे हमीपत्र द्यायचं आहे ते हमीपत्र कशाच्या बाबतीत द्यायचं आहे त्यावर आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करायची आहे. कारण तुम्हाला माहीतच आहे की दोन हजार सतरापासून जी शिक्षक भरती होत आहे ती शिक्षक भरती महाराष्ट्र शासन पवित्र पोर्टलमार्फत करत आहे आणि ही शिक्षक भरती करत असताना वेगवेगळ्या प्रकारचे जी आर महाराष्ट्र शासनाने काढलेले आहेत दोन हजार सतरापासनं. कारण याच्यामध्ये जे काही शिक्षकांची भरती होत आहे ते वेगवेगळ्या संस्थेमध्ये होत आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये होत आहे, खाजगी व्यवस्थापनाच्या ज्या काही अनुदानप्राप्त शाळा आहेत, ज्या काही टप्पा अनुदानावरच्या शाळा आहेत आणि ज्या काही विनाअनुदान तत्वावरच्या शाळा आहेत, या सर्व संस्थांमध्ये जी भरती होते आहे ती भरती पवित्र पोर्टलमार्फत होत आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही शाळा आहेत, ज्यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा येतात, त्यानंतर महानगरपालिकांच्या शाळा येतात आणि नगर परिषदच्या शाळा येतात. तर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये सध्या एक म्हणजे एक प्रॉब्लेम सध्या क्रिएट झालेला आहे आणि तो प्रॉब्लेम असा क्रिएट झालेला आहे की जे काही सध्या शिक्षक उमेदवार आहेत, जे इन सर्व्हिस आहेत शिक्षक उमेदवार, त्यांच्या बदल्यांचा फार मोठा घोळ निर्माण झालेला आहे. कारण काही प्रशासनाच्या स्तरावरच्या बदल्या असतात, काही विनंतीवरून बदल्या त्यांना करायच्या असतात आणि या बदल्यांमध्ये फार मोठा वेळ जातो आणि याच्यामध्ये केव्हा केव्हा तर फार काही असे आर्थिक व्यवहारसुद्धा होतात. तर त्या दृष्टिकोनातून एक शासनाने महत्त्वाचा जी आर काढलेला आहे. त्या जी आरवर आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. आणि हा जो जी आर आहे मित्र हो, हा जी आर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही शाळा आहेत त्यांच्या बाबतीत आहे. मी पुनश्च एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये जिल्हा परिषदच्या शाळा येतात, महानगरपालिकांच्या शाळा येतात, काही कटक मंडळ आहेत त्यांच्या शाळा येतात, त्याच्यानंतर आपण असं म्हणू काही बृहन्मुंबईच्या महानगरपालिका वगैरे ज्या चालवतात अशा याच्यामध्ये शाळा येतात.
आणि या शाळेमध्ये जेव्हा शिक्षकांची नियुक्ती होणार आहे आता त्या नियुक्तीच्या वेळेस त्यांना एक हमीपत्र द्यायचं आहे. आणि हे हमीपत्र कशाच्या बाबतीत आहे, म्हणजे शिक्षक उमेदवारांना शिक्षकपदी जेव्हा नियुक्ती होणार आहे, शिक्षक उमेदवारांची जेव्हा शिक्षकपदी नियुक्ती होणार आहे त्या नियुक्तीच्या दिवशी त्यांना म्हणजे ऑर्डर मिळणार आहे आणि ऑर्डर मिळण्याच्या अगोदरच त्यांना एक करारपत्रक, ज्याला आपण हमीपत्रक असं म्हणतो, एक हमी त्यांना लिहून देण्याची आहे आणि ती हमी कोणती लिहून द्यायची आहे त्यावर आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. मित्रो, याच्यामध्ये एक लक्षात घ्या, याच्यामध्ये अनुदानप्राप्त संस्था नाहीत येत, याच्यामध्ये टप्पा अनुदानावरच्या संस्था येत नाहीत, याच्यामध्ये विना अनुदानित संस्था येत नाहीत आणि याच्यामध्ये कायम विनाअनुदानित संस्थासुद्धा येत नाही. थोडक्यात सांगायचं झालं म्हणजे हा जो जी आर आहे हा जी आर खाजगी व्यवस्थापनाच्या ज्या काही शिक्षण संस्था आहेत त्यांना लागू नाही. मग हा जी आर कोणाला लागू आहे, तर हा जो जी आर आहे तुम्हाला माहीतच आहे की नुकतीच जे काही शिक्षक उमेदवार सिलेक्ट झालेले आहेत, अकरा हजाराच्या जवळपास सध्या शिक्षक उमेदवारांची निवड झालेली आहे आणि यांच्या नियुक्त्या आचारसंहितेमुळे रखडलेल्या आहेत. मग या शिक्षक उमेदवारांच्या ज्या नियुक्त्या रखडलेल्या आहेत त्या नियुक्त्या सुरू करण्यासाठी किंवा त्यांना इन प्रोसेस आणण्यासाठी, कारण त्यांना कुठल्याही कंडिशन्समध्ये यांना हे नवीन सत्र सुरू होण्याच्या अगोदर नियुक्तीपत्र द्यायचे आहेत आणि त्यांना त्यांच्या संबंधित शाळेवर रुजू करून घ्यावयाचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपलं जे काही शिक्षण विभाग आहे, जे शिक्षण आयुक्त आहेत, यांनी निवडणूक आयोगाकडे एक पत्र लिहिलं आणि त्यांनी निवडणूक आयोगाला अशी परवानगी मागितलेली आहे की शिक्षक भरतीबाबत ज्या काही नियुक्त्या आहेत त्यांची निवड यादी लागलेली आहे, त्यांच्या नियुक्त्या करण्याची परवानगी आम्हास देण्यात यावी म्हणून. म्हणून एक मधला मार्ग म्हणून काय केलं निवडणूक आयोगानं की ज्या जिल्ह्याच्या म्हणजे ज्या लोकसभेच्या म्हणजे एक लोकसभेचा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये काय जे जिल्हे येत असतील त्या जिल्ह्याची जर इलेक्शन पार पडलं असेल तर तिथं त्यांनी त्या भरत्या सुरू करण्याचे अधिकार दिलेले आहेत. म्हणजे त्यांनी त्या शिक्षण आयुक्तांना सांगितलेलं आहे की तिथलं इलेक्शन पार पडलं, तुम्ही तिथे भरत्या तुमच्या सुरू करून द्या, तिथं आमची कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही. मग त्या दृष्टिकोनातून सातारा जिल्हा परिषदमध्ये ज्या ज्या काही शिक्षकांचं सातशे चौसष्ट शिक्षकांचं तिथं सिलेक्शन झालेलं आहे जवळपास अंदाजे एक ॲप्रॉक्सिमेटली मी तुम्हाला आकडा सांगतो आहे. त्या सातारा जिल्हा परिषदमध्ये काय घडलं, त्यांच्याकडनं कोणतं हमीपत्र लिहून घेतलं, त्यावर आपल्याला आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे आणि तोच आपला महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे, बरोबर आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे, त्यांना समुपदेशन करून त्यांना त्यांच्या शाळासुद्धा अलॉट त्यांनी केलेल्या आहेत. समुपदेशन म्हणजे काय केलं त्यांनी माहीत आहे का, की त्यांनी ॲज पर गुणवत्तेनुसार, टॅटच्या गुणवत्तेनुसार त्यांना बोलावलेलं आहे आणि त्यांना जे काही गुणवत्ता, ज्या उमेदवार शिक्षक उमेदवारांची गुणवत्ता जास्त आहे त्यांना प्रथम प्राधान्य देऊन त्यांनीच दाखवलं आहे की बा हे हे गावं रिक्त आहेत शिक्षक भरतीसाठी, याच्यामधलं तुम्हाला कोणतं गाव पाहिजे. मग सेकंड उमेदवार घेतला त्याच्यापेक्षा कमी गुत्ते गुणवत्तेवाला टॅटच्या, नंतर पुढला चाललं असं, म्हणजे हे डिसेंडिंग ऑर्डरने ज्यांचे म्हणजे अगोदर टॉप लेवलवरचा हायेस्ट गुण असलेल्या उमेदवारांना त्यांनी प्राधान्य दिलं आहे, मग ते पुढे गेले डिसेंडिंग ऑर्डरनं चालले चालले मागं मागं आणि त्यांना त्यांचे गावं अलॉट करून दिलेले आहेत, त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा झालेलं आहे. परंतु तिथं त्यांनी एक हमी घेतलेली आहे शासनाच्या जी आरनुसार त्या शिक्षक उमेदवाराकडनं त्यांनी एक हमीपत्र लिहून घेतलेलं आहे आणि ते हमीपत्र फार महत्त्वाचं आहे. त्या हमीपत्रामध्ये त्यांनी असं स्पष्ट लिहून घेतलेलं आहे की जो जिल्हा, त्यांनी त्यांना स्पष्ट सांगितलं अगोदरच गाव घ्यायच्या अगोदर, ज्या जिल्ह्यामध्ये जे गाव तुम्हाला मिळालेलं आहे त्या जिल्ह्यातच तुम्हाला रिटायर्ड होईपर्यंत नोकरी करायची आहे, तुम्हाला बदली मागता येणार नाही. असं हमीपत्र प्रत्येक शिक्षक उमेदवाराकडनं त्यांनी लिहून घेतलेलं आहे. हे लक्षात घ्या, शासनाच्या जी आरनुसार त्यांना सांगितलं आहे की हे गावं आमच्याकडे रिक्त आहेत. एक जिल्हा आहे सातारा जिल्हा, सातारा जिल्ह्यामधले जे रिक्त गावं आहेत, जिथं जिथं जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये रिक्त पदं आहेत ते त्यांनी समोर ठेवलेले आहेत. टॅटच्या गुणवत्तेनुसार उमेदवाराला बोलावलेलं आहे आणि त्यांना स्पष्ट सांगितलं की याच्यामधलं एक गाव तुम्हाला निवडायचं आहे, तिथं तुमची नियुक्ती होणार आहे. त्यांनी ते गाव तिथं निवडलं. निवडल्यानंतर त्यांनी शिक्षणाधिकाऱ्यांनी जे काही प्राथमिक आहेत त्यांनी स्पष्ट सांगितलं की आता हे गाव निवडलं तुम्ही, तुम्हाला आता हा हे गाव निवडलं तुम्ही, हा जिल्हा निवडला, तर या जिल्ह्यातून तुम्हाला आता दुसऱ्या जिल्ह्यामध्ये बदली मागता येणार नाही. आणि तसं तुम्हाला आम्हाला हमीपत्रसुद्धा लिहून द्यायचं आहे. म्हणजेच तुम्हाला रिटायर्ड होईपर्यंत एकाच जिल्ह्यामध्ये नोकरी करायची आहे, तुम्हाला जिल्हा बदलून बदली मिळणार नाही. अशा प्रकारचं हमीपत्र सातारा जी काही जिल्हा परिषद आहेत तिथले जे प्राथमिक शिक्षणाधिकारी आहेत त्यांनी प्रत्येक उमेदवाराकडनं घेतलेलं आहे. म्हणून आता जे काही पुढची समजा अलॉटमेंट येणार आहे, जी काही निवड यादी येणार आहे, त्या दृष्टिकोनातून आपले जे आणखी जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांनासुद्धा हे लक्षात ठेवायचं आहे की ते जर एका जिल्ह्यामध्ये जर जॉईन झाले, नोकरीवर त्यांच्या रुजू झाले, तर त्यांना त्या जिल्ह्यातून जिल्हा बदलीसाठी अर्ज करता येणार नाही. म्हणजे त्यांना जिल्हा बदलून बदली मागता येणार नाही. कारण आपला कसं धोरण असते की मग स्थानिक स्वराज्य संस्था आहे, ठीक आहे, आता जिथं मिळते तिथं नोकरी एक हाताशी करून घ्यायची आणि ती नोकरीचा अनप्रोबेशन पिरियड आपला कंप्लीट झाला, शिक्षण सेवकाचा पिरियड कंप्लीट झाला की आपण लगेच बदली आपल्या सोयीच्या गावा गावी मागतो किंवा आपल्या सोयीच्या जिल्ह्यामध्ये आपण मागतो. आणि ती जी जी दरवर्षी जी जी प्रोसेस आहे त्या प्रोसेस ती जी प्रोसेस आहे ते फार वेळखाऊ आहे. त्याच्यामध्ये फार मोठी कुठं कुठं आर्थिक देवाणघेवाणसुद्धा होते आणि हे बंद करण्यासाठी शासनाने हा जी आर काढलेला आहे की यानंतर आता जे काही नवीन शिक्षक उमेदवार आम्ही रुजू करून घेणार आहे त्या नवीन शिक्षक उमेदवाराकडनं आम्ही असं एक हमीपत्र घेणार आहोत की त्या शिक्षक उमेदवाराला आम्हाला त्या हमीपत्रामध्ये अशी हमी लिहून द्यावी लागणार आहे की अमुक एक सातारा जिल्हा आम्हाला दिला तर आम्ही या जिल्ह्यातून रिटायरमेंट होईपर्यंत बदली मागणार नाही, करिता मी हमीपत्र लिहून देत आहे. असा एक ड्राफ्ट त्यांनी तयार केला मित्र हो. आणि तो ड्राफ्ट प्रत्येक शिक्षक उमेदवारांना तिथं लेखी द्यावा लागत आहे. म्हणून आपले जे काही समजा अजूनही काही शिक्षक उमेदवार आहेत ज्यांचे नाव अजून निवड यादीमध्ये आले नाहीत, पण त्यांच्यासाठी सुद्धा हा महत्त्वाचा आहे की तुम्ही यानंतर जेव्हा तुम्हाला एखादा जिल्हा मिळणार आहे तर तुम्हाला रिटायरमेंटपर्यंत त्या जिल्ह्यामध्ये नोकरी करावी लागणार आहे. पुनश्च मी एकदा सांगतोय की हा जो जी आर आहे हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांसाठी आहे, हा खाजगी व्यवस्थापनांच्या शाळांसाठी नाही. म्हणून आपण हे काळजीपूर्वक ऐका की खाजगी व्यवस्थापनाला हा जी आर लागू नाही. फक्त हा जो बदलीच्या संबंधातला जे काही हमीपत्र शिक्षक उमेदवारांना द्यायचं आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्याच शाळेमध्ये किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ज्या उमेदवारांना नियुक्तीपत्र मिळा मिळणार आहे त्यांनाच द्यावं लागणार आहे हे हमीपत्र. तर ही महत्त्वाची बातमी मला आपल्यापर्यंत शेअर करायची होती, त्यासाठी मी आजचा आपला हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला जरूर लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारची जी काही शिक्षक भरतीबाबत आम्हाला लेटेस्ट अपडेट मिळते ते अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत शेअर करतो आहे. बाकी याच्यामध्ये फार काही वेगळं नाही आहे मित्र हो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आज मी तुमच्यासोबत जी चर्चा केलेली आहे त्या चर्चेला मी पूर्णविराम देतो आहे. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद मित्रांनो.